Surprise video call आणि ते आपण ना आपल्या व्लॉगमध्ये घ्यायचं. जो daily vlog असणार ना त्याच्यामध्ये मला जेव्हा जेव्हा पॉसिबल सरप्राईज कॉल केलेला आहे आणि उद्या तो व्हिडिओमध्ये स्वतःला बघेल ना तर त्याला खरंच सरप्राईज होईल. अरे ही बोलता बोलता माझ्याशी व्हिडिओ काढत होती आणि मी टीव्हीवर आलोय.
आता हे सगळं एकजीव झालेलं आहे. आता ह्या मिक्सरमध्ये ना मी पाणी घेतलेलं आहे आणि तुम्ही एंडला बघू शकता हे तांदळाचं पीठ मी मिक्स केलेलं आहे. 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्या ग्रेव्हीला ना थोडासा जाडसर असं
बघू शकता जेवण मुक्ता लोळते कशी बघा. हॅलो, तर मी आज आली आहे व्लॉग करायला. तुम्हाला सांगितलेलं की मी व्लॉग करायला जाणार आहे. काय लायचं मुक्ता? रात्र म्हणजे 10 वाजलेत आणि घरात मुक्ता खूप बोर होत होती. आज संध्याकाळी फिरून आणलं तरी तिला बाहेर फिरायचंच होतं. मग विचार केला की एक राऊंड अजून एक मारून येते. हॅलो गाईज, मी Akshada Mayur Thonge #vlogvibesमध्ये तुमचं स्वागत करते. तर आजचा व्लॉग असणार आहे संपूर्ण दिवसाचाच असणार आहे की आज मी काय काय करणार आहे. आणि आज वार आहे शुक्रवार, तर ऑफकोर्स शुक्रवार असलं की नॉनव्हेज झालंच पाहिजे. पण अशी मजा झाली आहे की आम्ही बुधवारी चिकन खाल्लं आणि इथे जवळपास कुठे जवळच अगदी पास कुठे मच्छी नाही आहे, म्हणजे जाऊन खूप थोडं चालावं लागतं आणि ह्या उन्हाची इच्छा नाही आहे की जायचं, खास एवढ्या उन्हाचं जायचं, मच्छी आणायची, मग ती मच्छी बनवायची. मग असा विचार केला की काल मी मार्केटला गेलेली, तुम्ही व्लॉगमध्ये बघितलं असाल, मार्केट नाही बाहेर गेलेली मुकुला कुकुक दाखवायला, तिकडे मी भाजी घेतली आणि भाजीमध्ये मी घेतलेली आहेत वांगी. तर आज बनवणार आहोत सुकी मच्छी आणि ते पण वांग बटाटा घालून. तर त्याची रेसिपी मी ह्या व्लॉगमध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे आणि ते मी नाही बनवणार आहे, आई बनवणार आहे. तर आणि मी जाणार आहे बाहेर शूटला, कारण की आज मला थोडं फ्रेश वाटतंय आणि विचार केला की आज जाऊया. पण मी आत्ता नाही जाणार आहे, मी एक 4च्या दरम्यान निघणार आहे. मी डायरेक्ट महावीर कलेक्शनला जाणार आहे, कारण की तिकडे ऊन नसतं, कारण थोडंसं असं शेड टाईप आहे आणि असे प्रॉपर अशी एक गल्ली आहे, त्या गल्लीतूनच सगळं आम्हाला एक्सप्लोअर करायचं आहे. आणि जसं ऊन ओसरेल, म्हणजे ऊन जाईल, ओसरेलच येतं ना, सॉरी, सो ऊन उतरेल म्हणजे ऊन कमी झालं की मग मी बाहेर पडणार आणि मग मी पूर्ण शिवाजी चौक एक्सप्लोअर करणार आहे. तर बघू आता कसं कसं काय काय होतंय. का मला फक्त आज महावीर कलेक्शनच करायला मिळतंय, कारण की महावीर कलेक्शन पण खूप मोठं आहे आणि शिवाजी चौकच्या इथे गेलं की मला तो पूर्ण सर्कल आणि त्याच्यानंतर आत आत पण भरपूर काय काय आहे बघण्यासारखं. आणि तिथे एक ना खाऊ गल्ली आहे छोटीशी, असं कॉर्नरलाच एक दुकान आहे, तिकडे ना भरपूर मस्त असे कचोरी, समोसा, वडापाव असं मिळतं.
मी मुक्ताच्या वेळेस काहीतरी मुक्ता म्हणजे मुक्ताचं काहीतरी आम्हाला बड्डेचं थीम करायची होती, तेव्हा मी आणि मयूर गेलेलो तिकडे. आणि तो म्हणाला की इथे आपण काहीतरी खाऊन बघूया का, कारण की खूप गर्दी पण दिसते आणि छान पण वाटतंय. तर मी म्हणाले ठीक आहे चालेल. सो ते पण इन the short ते पण मला एक्सप्लोअर करायचं आहे. आणि एकटी आता मी कॅमेरा पकडीन खाईन माहीत नाही what ever काय होईल ते, पण let see. जर माझं एंडला ते होणार असेल तर मी पार्सल घेईन आणि घरी येऊन आईसोबत शेअर करीन, म्हणजे आम्ही दोघी जणी बसून खाऊ. आणि काय नाही बघू आज मुक्ताला मंदिरात न्यायचं नाही न्यायचं कसं काय होतंय मी रिटर्न आल्यानंतर. सो सर्वप्रथम देवपूजा झालेली आहे, मी फ्रेश होऊन झालेली आहे, देवपूजा झालेली आहे. आता मी चहा पिणार आहे, चहा नाही चहा बिस्किट खाणार आहे, चहा नाही पिणार आहे. ओके, तर आज माझा असा विचार चालू होता की थोडंसं ना तुम्हाला एखादा ना निघताना मी एक छानसा असा स्वीट मेकअप करणार आहे, त्याचा पण छोटंसं एक क्लिप टाकीन मी, ॲड करीन ह्या व्हिडिओमध्ये की आता मी जर निघाली आणि ऊन आहे बाहेर आणि मला थोडं आज व्हिडिओसाठी छान रेडी पण व्हायचं आहे, तर मी कशा पद्धतीने मेकअप करणार आहे ते पण ह्या व्लॉगमध्ये असेल. ओके, तर चला मी थोडं पटकन खाऊन घेते. मुकूचं नाश्ता झालेला आहे, मी पण थोडंसं खाऊन घेते आणि मग आपण पुढे कंटिन्यू करूया. बाय. <laughs> तर मी असा विचार करत होती ना की ना आज मला खूप जास्ती बोर होते आणि जेवण पण आई करते, सगळी कामं झालेली आहेत सकाळी लवकर उठल्यामुळे. तर मी असा विचार करत होती की ना आपले फॅमिली मेंबर आहेत ना, म्हणजे माझे जे फॅमिली आहे ना त्यांना ना एक एक आपण व्हिडिओ कॉल करायचा, Surprise video call, आणि ते आपण ना आपल्या व्लॉगमध्ये घ्यायचं. जो Daily vlog असणार ना त्याच्यामध्ये मला जेव्हा जेव्हा पॉसिबल होणार तेव्हा त्यांना ॲड करत जायचं. सो पहिला मी कॉल करत आहे. आता मी भरपूर दिवस ऑलमोस्ट एखाद महिना तरी मी काकाला फोन केला नाही आहे माझ्या. सो मी विचार करते की मी काकाला फोन करते आणि त्याला त्याच्याशी बोलते आणि तुम्हाला पण तो इंट्रोड्यूस करून देते. ओके, तर चला पण त्याला फोन. तर हा काकाचा नंबर आहे, आईच्या मोबाईलमधून मी काकाला फोन करते. ओके, एक मिनिट हा. दिसणार कसं नाही असं ना. आता मी दिसत नाही, राईट? म्हणजे ठीक आहे. उचल ना, माझा पोपट नको करू, माझा फर्स्ट कॉल आहे. हाय.
हाय, काय आहेस कुठे तू? आता फोन केला आठवणीने येते.
<laughs>
हा, काकाची आठवण येते की नाही? का फिरण्यावर गायब मुश्किल झाले.
आहा, आहो मी जरा बिझी होती व्हिडिओ मध्ये.
नाही नाही, तू बिझी असता आता. काकाला कोण विचारताय? म्हातारे झाले ना आता, रिटायर झाले.
आई ग, काय ग काकी गालाला काय झालंय?
काकीने चोरून खाल्ला काकांना, म्हणून तू कशी चोरून खातेस?
<laughs> हा का, कांदा खाल्ला?
दाढ दाढ काढले.
दाढ खूप दुखत होती ना आठवडाभर.
अच्छा अच्छा.
आता काढून आले दाढ.
Okay okay okay.
हा. त्याच्यामुळे ते आतमध्ये होत आहे ना त्याच्यात.
हां हां हां.
बोलता
मग आईस्क्रीम खात असेल आता रोज?
आईस्क्रीम आणायला पाठवलंय आता. आता काढून आलो डॉक्टर कडून.
अच्छा, हां का? अरे बापरे, खूपच सुजली आहे ग.
त्याच्यामुळे कापूच आई आले.
खूपच सुजली आहे ग दाढ.
हो, इंजेक्शन दिलं ना ते.
हा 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 हा. बरं, बाकी कसे आहात?
तुला कशी काय आठवण झाली काकाची आता?
अशीच अशीच आली, यायचंय तुमच्याकडे.
अशीच झाली. ये ये.
का
कधी येते? कधी येणार? कधी तू येते येते बोलते, आता 3-4 महिन्याने फोन करतेस.
जरा अहो यायचंय मला. ते मी विचार केला की पावसाळ्यात जरा येते तुमच्याकडे व्लॉग काढायला वगैरे. पावसाळ्यात तुझ्या हातचं जरा ती कसली जवळा भजी खायची आहे मला.
अरे मस्त, परवा जाऊन आलो मार्केटमध्ये. काल, काल ना का परवा? परवा बुधवारी गेलो होतो ओला जवला आणायला.
हा का?
हो, पण ते परत बाकी कुठली मच्छी भेटली नाही ना, मग परत आलो. आम्ही दोघे गेलो होतो. तेव्हा तुझी आठवण आली, बोललो अक्षदा असली असते तर काहीतरी बनवायला झालं असतं बोललो.
अच्छा अच्छा. अच्छा.
आता गेल्या गणपती पासून येतेस.
हा, गेल्या काय, मी पहिल्या गणपतीला आलेली. 2 वर्ष नाही आली आहे.
तेच ना, गणपती गेल्या गणपतीला येतो बोललीस.
हो.
येऊया येऊया, आता तुम्हाला काहीतरी करून घालते. माझे दाढ सगळे तुटले, काकीचा तुटलं खाऊन खाऊन.
<laughs> नाही, आता पावसाळा सुरू झाला ना, आता आईकडे आली ना कल्याणला, कल्याणला.
अच्छा अच्छा, कल्याणला आता.
हा. हो, सुट्टी.
कधी गेली?
आता गावावरून 2-4 दिवस मामाकडे राहिली, मग तिकडून डायरेक्ट कल्याणलाच आली. मामाच्या गावी गेलेली ना.
हा.
हा, कळबोशीला व्हिडिओ बघितले असतील ना गावचे?
बघितले बघितले, देवळातले बघितले.
हा हा हा.
पूजा करताना.
हा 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 हा. तर तेच मी इथे आईकडे आले तर कशेळीला गेल्यावर राहीन थोडे दिवस, तिथून मग मग परत येईन मग तिकडे.
कधी येणार इकडे? नक्की येणार का?
हो, येणार आहे, येणार आहे.
काशात थापा मारणार
मुक्ताला पण घेऊन यायचंय मला जरा.
ना?
हा.
काशीच काशीच थाप मारणार परत येतो म्हणून.
नाही नाही, येणार आहे, येणार आहे. <laughs> जुलैमध्ये वगैरे येईन.
मग तू कधी येणार ते सांग, मग तसं काहीतरी आणून ठेवतो अगोदरच मस्तपैकी.
हा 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 हा. हो हो, चालेल चालेल.
हा,
बा
तू मला सांग काय काय आणायचं, आपण बनवू आणू.
हो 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 हो.
आणि काय काय करू घालतेस ते बघूया.
हो हो.
पैसे तू देणार की मी देऊ?
तुम्ही द्यायचे.
मी द्यायचे.
हा.
अच्छा अच्छा, मी देतो, मी देतो.
हा. आणि तुम्हाला कॅमेरामध्ये व्लॉग यूट्यूबला नेणार, मी आणणार तुमचे व्हिडिओ वगैरे, रेसिपी करणार, त्याचे पण हजार हजार रुपये प्रत्येक व्हिडिओचे.
द्यायचे की घ्यायचे?
हा, तुम्ही द्यायचे मला.
तुला द्यायचे? अच्छा अच्छा. आणि जास्त दिले तर?
काय जास्ती दिले तरी चालतील ना, जास्ती दिले तरी. ही बघ मुकू, हाय करा आजोबांना.
हा, या या. ए, हाय. या ठबीसाठी देणार आम्ही पैसे.
आजोबांना सांग मी कधी येऊ. ऐ, अरे थांब मुकू, फोन कट केलास. थांब ही मुकू तर काहीतरीच करत राहते.
नाही, फोटो आहे. तू कधी येणार मुक्ता? कधी येणार तू मुक्ता?
अगं बाई, पा दिला पा दिला.
हे बघ, फ्लाईट केलं ते.
अगं हा कळलं, हाय नाही करत, नुसती पाच देत सुटले. <laughs> काय ग, थांब थांब.
तुझे पप्पा कुठे गेले कामाला?
ते ड्युटीवर असतील, त्यांना नाईट चालू आहे.
अच्छा अच्छा.
हा, सारखी आता पाच देत.
का देते?
बघ गप, थांबा एक मिनिट, थांब मुकू, थांब जरा 2 मिनिटं. तुला माहिती आठवते तरी काय?
जेवली तू?
मी हो जेवली. नाही नाही जेवली, नाही जेवली, नाही जेवली.
नाश्ता झाला असेल.
नाश्ता झाला. आई ते हे बनवते, वांग सुकट असते ना, सुकी मच्छी.
अरे वा, मस्त आवडती भाजी आपली.
मला पण खूप आवडते. मला म्हणत होती जा तिकडून मच्छी घेऊन ये.
त्याच्यात एक थोडस बटाटा बी टाकायचा, हे बटाटा बी टाकायचा.
बटाटा बटाटा कोकम वगैरे सगळं टाकून.
मम्मी छान म्हणत.
हा,
सुक वांग आणि सुक.
आणि याची ओंकारची मावशी बी मस्त बनवते ती भाजी.
मावशीकडे आलात?
हो.
बघू मावशी कुठे आहे. कशी आहेस मावशी?
एक मिनिट हा, एक मिनिट. येऊ दे जस.
हम्म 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 हम्म.
हॅलो.
मी तुझे व्हिडिओ बघते हा.
हा का? <laughs> बर,
मग मला आधीकडून मी करून घेतलं.
लाईक कर, लाईक कर, शेअर कर, सबस्क्राईब कर.
आता करते कर. ते करते करते मी.
<laughs> मी आता
म्हणजे एवढं इतकं येत नाही मला. ते अंगठा असतं ना.
हा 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 हा, लाईक लाईक.
ते हा, ते करते. ते झालं ना, बस झालं ना तितकं.
हा, बस झालं बस झालं. <laughs> मी मी येईन तेव्हा येईन तुझ्याकडे, मग काकाकडे येईल तेव्हा.
तर आपल्याला कळत नाही. कशी आहे? हा हा, ये ये.
आपण तुझी पण एक रेसिपी करू शूट.
हा हा, चालेल. कसली बनवू बघूया आपण.
हो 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 हो, चालेल.
हा, कशी आहे मम्मी?
मी हो, मी पण मस्त.
कशी आहे? बाकी तुम्ही सगळे कसे आहात, फॅमिली?
ओ मस्त मस्त.
बाकी काय म्हणते, झालं काम?
काय नाही, असंच काकाला फोन केला, भरपूर दिवस केला नव्हता ना.
हा हा हा, ठीक आहे. दाढ काढायचं सुजलंय ना ते बरं.
हो ना ग, खूपच सुजलंय. काहीतरी बर्फ बिर्फ तरी लाव.
एक तासाचं पाण्यात आहे.
अच्छा, तसं काय.
नंतर.
अरे बापरे. ओंकार अभि.
आणि ओंकार कामाला गेला, अभि ऑफिसच्या घरी काम करत बसले, दोघे जण आहेत.
अच्छा, अश्विनी. काल का परवा वाटतं ओंकारने केलेला फोन दुपारचा, मी झोपलेली तेव्हा.
अश्विनी आणि अभि बसले. अच्छा.
हा, चालेल. ओंकार आता कामाला, म्हणजे मी घरी आल्यावर मग मी बोर नाही होणार ना?
नाही होणार, नाही नाही, हे दोघे असतात ना.
हा, सॅटर्डे संडे सुट्टी असते का त्याला? कधी सुट्टी असते ओंकारला?
ओंकारला संडे सुट्टी असते आणि सॅटर्डेला येतो 6 वाजेपर्यंत.
अच्छा, मग ठीक आहे. कारण की मुक्ताचं ओंकार सोबत पटलेलं, आलेला के हे का टकलू करायला तेव्हा तेव्हा त्याच्याबरोबर चांगलं पटलेलं तिचं.
हम्म. हा हा हा. हो हो.
हो, चालेल, मी येईन तेव्हा करीन फोन यायच्या आधी.
हो हो, चालेल चालेल.
हा, चला बाय.
बाय. फसवू नकोस हा काय.
नाही नाही, येणार येणार येणार
<laughs>
येणार येणार. बाय.
ठीक आहे, चल.
हा, bye Bye.
Bye bye.
So मी काकाला सरप्राईज कॉल केलेला आहे आणि उद्या तो व्हिडिओमध्ये स्वतःला बघेल ना तर त्याला खरंच सरप्राईज होईल. अरे ही बोलता बोलता माझ्याशी व्हिडिओ काढत होती आणि मी टीव्हीवर आलोय. आणि अशा पद्धतीने मी डेली व्लॉगमध्ये आता कोणाकोणाला ॲड करते हे तुम्हाला लवकरच समजेल. आणि मला हा थॉट थोडासा आवडला आहे की त्या लोकांना खूप सरप्राईज होणार जे माझे daily vlog बघतात काका, किंवा आता काकाची ती मेवणी होती जी मावशी मी बोलत होती, राजेश्वरी काकीची बहीण होती, तिला पण सरप्राईज होईल की ती बोलते मी तुला रोज बघते आणि आता उद्याच्या व्लॉगमध्ये ती स्वतःला बघेल. ठीक आहे, तर आता मी आईला जरा हेल्प करायला जाते जेवणाला. बाय. तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आमच्या मातोश्रींनी त्याच्यात आधीच कांदा टाकलाय व्हिडिओ बघ सुरू करायच्या आधीच, आणि नंतर आठवलं तिला, अगं ये अक्षदा लवकर काहीतरी दे चमचा बिमचा हे करायला, कांदा पोळला गेला असं म्हणाली मग ती. तो मी करणार नाही, नाहीतर मी पहिल्यापासून तुम्हाला प्रॉपर तेल टाकल्यापासून ही रेसिपी दाखवली असती. सो कांदा व्यवस्थित असा पोळून घ्यायचा आहे आपल्याला. सो कांदा पोळून घेतलेला आहे, इतपत कांदा आपला लाल झालेला आहे. ठीक आहे, आता त्याच्यात टाकायचा आहे आपल्याला टॅमॅटो. आणि टॅमॅटो प्रॉपर असं मऊ करून घ्यायचा आहे, बरोबर नाही?
ग्रेव्ही होऊ दे चांगली त्याची.
त्याची प्रॉपर ग्रेव्ही झाली पाहिजे, इतका तो शिजला पाहिजे कांदा. ठीक आहे. तर आपल्या टॅमॅटोची ग्रेव्ही इतपत झालेली आहे. ठीक आहे. आता ह्याच्यात आपल्याला टाकायचा आहे हिरवा मसाला. तो आईचा सिक्रेट मसाला आहे आणि तो इतका बेस्ट आहे की त्याची चव एवढी भारी होते आणि तो तिच्याकडे 365 दिवस रेडी असतो हा हिरवा मसाला. त्याने जेवणाला एक वेगळीच चव येते आणि त्यामुळे तिच्या हातचं जेवण खूप भारी होतं. सो आता हेही आपल्याला एक प्रॉपर असं एकजीव करून हेही शिजवून घ्यायचं आहे त्या टॅमॅटो कांद्याच्या ग्रेव्हीमध्ये. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यात सगळे मसाले टाकायचे आहेत, म्हणजे लाल तिखट, हळद वगैरे ते सगळं हे प्रॉपर शिजल्यानंतर टाकायचं.
मम्मीला सगळं माहिती असतं.
तर आता आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे थोडी हळद आणि 2 चमचे लाल तिखट. आता हे आमचा घाटी मसाला आहे, त्यामुळे हा मी एवढा टाकणार आहे. अरे हा बघा, ओके, हा बघा, ठीक आहे. आणि आता हे परत आपल्याला हे सगळं व्यवस्थित एकजीव करून शिजवून घ्यायचंय. शिजवणंच खूप महत्त्वाचं आहे. पटापट सगळ्या गोष्टी टाकत जातो आणि त्याच्यानंतर ते शिजत नाही ना तर मसाला मसाला लागतो ते तोंडात. त्यामुळे व्यवस्थित ग्रेव्ही आहे ना ही प्रॉपर शिजवून घ्यायची आणि त्याच्यानंतरच जी आपण भाजी, मच्छी किंवा व्हॉटेवर चिकन वगैरे हे ते नंतरच टाकायचं. ग्रेव्ही प्रॉपर शिजली पाहिजे. तुम्ही बघू शकता ग्रेव्ही अशी आपली प्रॉपर शिजलेली आहे आणि आता आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे वांग, बटाटा आणि जवळा, हे एकत्र मिक्स आहे, हे आपल्याला प्रॉपर ह्याच्यात टाकायचं आहे. ठीक आहे, हे सगळं निपटून घेते मी, म्हणजे एका हातात मोबाईल आहे आणि एका हाताने मी ते टाकत होती ते सगळं व्यवस्थित. तुम्ही एकदा हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही विचार करत असाल मी ह्याच्यात मीठ का नाही टाकलं, तर ऑफकोर्स आमच्या हिरव्या चटणी जी आईची जी रेसिपी सिक्रेट गोष्ट आहे हिरवी चटणी, जे जेवण तिचं ज्याच्याने छान होतं, ती त्याच्यात मीठ आहे, घाटी मसाल्यात मीठ आहे, जवळ्याला थोडंसं आपलं नॅचरल एक असं ते लोकं मीठ टाकतातच ते लोकं जेव्हा सुकवतात तेव्हा, त्यामुळे ते खारट नको व्हावं म्हणून आम्ही एंडला मीठ टाकणार आहोत. ठीक आहे, म्हणजे शिजवून घेणार मीठ, पण सर्वात शेवटी टाकणार आहे. हे एकजीव झालेलं आहे. आता मी ते सगळं ह्याला जे आहे ते व्यवस्थित ह्याच्यात टाकून घेते. ओके, आता हे सगळं एकजीव झालेलं आहे. आता ह्या मिक्सरमध्ये ना मी पाणी घेतलेलं आहे आणि तुम्ही एंडला बघू शकता हे तांदळाचं पीठ मी मिक्स केलेलं आहे. 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्या ग्रेव्हीला ना थोडंसं जाडसर असं फी हे हवी, ग्रेव्ही व्हावी म्हणून. हे बघा, हे बघा, थोडं 2 चमचेच घेतलेलं आहे. आता त्याच्याने थोडी ग्रेव्ही आपली थिक होईल. ठीक आहे, तांदळाचं पीठ. तर इतक्या प्रमाणात मी पाणी टाकलेलं आहे. ओके, आणि आता मी टाकते आहे 1 चमचा मीठ. मी चाखून बघितलं तर 1 चमचा मीठ कमी पडत होतं. ठीक आहे, आता हे आपल्याला ठेवायचं आहे शिजवायला. मीठ एकजीव करून घेतलेलं आहे ग्रेव्हीमध्ये, तर शिजेपर्यंत आपल्याला वेट करायचं आहे. सो बघूया आपली भाजी झाली आहे का. अरे बापरे, आणि झालेली आहे. आणि मला भूक आवरत नाही आणि मी जेवायला बसते. आई, मी जेवण मुकुला भरवायला घेते. सो मी पहिल्या आधी जेवण घेते. तर अशा मस्त 2 चपात्या आणि वांग्याचं बटाटा घालून केलेला जवळा. आणि मी असं मस्तपैकी जेवण जेवणार नाही आहे, मी जेवण हाणणार आहे. तर तुम्ही बघू शकता जेवण मुक्ता लोळते कशी बघा. आई खूप भारी, सॉरी अक्षदा, खूप भारी, खूप भारी झालं. फक्त एका गोष्टीची कमी आहे, ती म्हणजे भाकरी. हे जर भाकरी सोबत झालं असतं ना काय मज्जा आली असती. टेस्टी. हॅलो, तर मी आज आली आहे व्लॉग करायला. तुम्हाला सांगितलेलं की मी व्लॉग करायला जाणार आहे करून, आणि मी आलेली आहे महावीर कलेक्शनच्या इथे. तुम्ही बघू शकता हे ते शॉप आहे, म्हणजे इथून तो रोड जातो आत, तिथे पूर्ण शॉपिंग सेंटर आहे. तर त्याचा व्लॉग तर येईलच, एक स्पेशल व्लॉग, त्याचा वेगळा व्लॉग येईलच. सो मी आज इथे आली आहे. Daily vlog मी तुम्हाला सांगते की मी इथे आली आहे आणि मी तुम्हाला मेकअपचा व्हिडिओ टाकणार होती की मी जो लाईट मेकअप केला आहे त्याचा व्हिडिओ. पण काय झालं की मुक्ता झोपलेली आणि लाईट नव्हती लावू शकत, त्यामुळे अगदीच मी मोबाईलच्या लाईटमध्ये ही तयारी केलेली आहे. त्यामुळे मी वेगळा व्लॉग नाही बनवू सॉरी, ती मेकअपची व्हिडिओ नाही बनवू शकली. तर ठीक. हाय, तर मी मगाशीच घरी आली, म्हणजे एक 6:30 वाजता आली असेल नाही मी घरी, 6-6:30ला घरी आलेली. आली, फ्रेश झाली, झोपली आणि उठली. मग दिवाबत्ती केला, थोड्या वेळ मुकूला खेळवलं, खालती घेऊन गेलेली मंदिरामध्ये. आणि आता मुकू अभ्यास करते तिची तिची, म्हणजे तिला कोणी अभ्यास घ्यायचा नाही, तिचा तिचा तिला अभ्यास करायचा आहे. सो मी तिच्याबरोबर थोडा टाईम स्पेंड करणार आहे. मग आम्ही जेवणार आहोत आणि मग झोपणार आहोत. पण तुम्हाला मी त्याचा ना आधी अभ्यास दाखवते की मुकूने किती छान अभ्यास केला. ये मुकू, तुझा अभ्यास दाखव. ए त्याच्यावर नाही. हा आहे मुकूचा अभ्यास. ओके, हे काय लिहिलंय? अच्छा, हा माझा इथे होती तेव्हाचा खर्च आहे <laughs> महिन्याचा. Thank you. मुकू अभ्याशी दाखव. असं अभ्याशी करून दाखव ना सोनू तुझी. ए फॉर ॲपल दाखव. आई, ही कोण आहे? हे काय मुकू? अच्छा, हे लग्नाची नावं लिहिलेली आहेत वाटतं. नको, काय झालं? नो. हा मुकू, नो करायला काय झालं? अभ्याशी करा. तुझी पेन्सिल कुठे गेली? ही बघ पेन्सिल. करा अभ्याशी. नाही करायचं, आम्ही अभ्यास करून थकलोय. नो, मी लिहिणार. ठीक आहे, मम्मा लिहिणार आता. अरे काय हे सगळं मुकूने मग. ओके,
तेव्हा आले.
इथेच लिहूया. ओके, काय लिहायचं? मुक्ता.
श्रीपाद.
इकडे बघ सोनू.
मी. पहिला नदी बघ कशी आहे.
मयूर ठोंगे. <laughs> काय नाव आहे मुकूचं? मुक्ता मयूर ठोंगे. मुकू, अक्षू कुठे आहे? अक्षू.
Ashu.
हा एक मूवी आहे अमेझॉन. काय पिक्चरचं नाव आहे या?
अभियान.
अमेझॉन अभियान करून आहे. आता शेवटचे 15 मिनिटाचा मूवी राहिलाय, जंगलाचा मूवी आहे म्हणून आम्ही लावलाय. कालपासून बघतोय थोडा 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 पार्ट करून, आणि आता एक 10 मिनिटात हा पिक्चर आमचा फायनली संपेल. पण ठीक आहे, असं थोडं मला प्राण्यांचा वगैरे पिक्चर बघायला आवडतो. आणि मुक्ताचा पण टाइमपास झाला, कारण की त्याच्यामध्ये हत्ती घोडे वगैरे सगळं होतं ना मुकू, त्यामुळे मुक्ता मध्ये मध्ये तो मूवी बघत होती. या मुक्ताला ते गिफ्ट गेम मागवायचे. चला मी मुकूसाठी ना काहीतरी ऑर्डर करते गेम. सो रात्र म्हणजे 10 वाजलेत आणि घरात मुक्ता खूप बोर होत होती आज. संध्याकाळी फिरून आणलं तरी तिला बाहेर फिरायचंच होतं. मग विचार केला की एक राऊंड अजून एक मारून येते आणि आईस्क्रीम घेऊन येते, कारण की खूप आईस्क्रीम खायचं असं वाटतंय, खावंसं वाटतंय. बापरे, इथून बुबू आला ग मुकू. हा बघ बुबू, हा बघा बुबू. चल ये सोनू. बापरे, त्याने काहीतरी तोंडातोंड टाकलं. चल लॉंग कटने जाऊ आपण. चल चल, नाही गेला तो. तर अशा पद्धतीने दिवसाचा एंड झालेला आहे. आईस्क्रीम आणायला गेलो पण तिकडे भरपूर कुत्रे होते, त्यामुळे भीती वाटत होती की मोबाईल पकडू, मुक्ताचा हात पकडू आणि पटकन एखादा अंगावर आला तर, म्हणून मग मी व्हिडिओ नाही कंटिन्यू पुढे केली. मी फक्त आईस्क्रीम घेतलं आणि पटकन वर आली. सो अशा पद्धतीने एंड झालेला आहे. जर तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की उद्याच्या डेली व्लॉगमध्ये अजून कोणाला तरी एकाला फोन करायचा आणि ते कोणाला करायचं ते मी आता विचार करते. Okay, bye.